हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
हो, नाव सांगायला काहीच हरकत नाही. मनस्वी मुंबईहून बोलते मी.
ठीक आहे, सांगा सांगा सांगा.
हा, मुंबईहून मनस्वी बोलते. मला दादांचं जे अनुभव आहेत अगोदरचे, पण आताच एक अजित दादा त्यांच्याच ग्रुपमध्ये आहे ना.
कोणते दादा? कोणते दादा ताई? हो का? हां, आणि काय सेवा दिली हे पण सांगा.
सेवा दादांनी बऱ्यापैकी होता म्हणजे, पण त्यातून मी दादांना म्हटलं की एवढ्या सेवा मला करणं शक्य होत नाही धावपळीमध्ये, तर थोडक्यामध्ये काय असेल तर मला सांगा. म्हणजे गुरुचरित्र पारायण वगैरे तेवढं मला जमणार नाही, कारण ते नियम वगैरे कठीण असतात ना, आणि लहान मुलगा असल्यामुळे मला तेवढं जमेल की नाही, परत मध्ये चुका नको व्हायला, परत त्याचं परत आपल्याला त्रास नको ना.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्याच्यामुळे दादांना तसं म्हटलं, दादा म्हणाले बाकीच्या सेवा आहेत त्या करा. मग बाकीच्या सेवा दादांनी दिलेल्या बऱ्यापैकी.
हं.
तर त्या सेवा म्हणजे सुरुवात पण नव्हती केली मी, तरी पण मी दादांना विचारलं, म्हटलं संकल्प वगैरे सोडून करायचं का? दादा म्हणाले संकल्प सोडूनच सुरुवात करा म्हणून. तर मी संकल्प सुद्धा नाही केलेला, पण जस्ट दादांनी दिला आणि मग काय माहिती नाही, म्हटलं आता मार्गशीर्ष महिना येतो त्याच्या आधी म्हटलं चालू करायचं, तर संकल्प नाही केला तर मग थोडं 2 दिवस आपण करून बघूया.
बर. प्रॉब्लेम काय होता तुमचा? प्रॉब्लेम काय होता?
प्रॉब्लेम माझं तसं काही नाही, म्हणजे शारीरिकच थोडं, म्हणजे पोटात वगैरे खूप दुखत होतं बरेच दिवस होतं, म्हणजे बरेच महिने चालू होतं, आत्ता जस्ट चालू झालेलं.
हं, हं.
हा, म्हणजे उजव्या बाजूला दुखत वगैरे होतं कुशीमध्ये असं, आणि उजव्या बाजूला वळायला वगैरे होत नव्हतं, झोपताना उठताना वगैरे त्रास व्हायचा.
हं, हं, हं. हं, हं, हं.
धावपळ माझी खूप असते, त्याच्यामुळे खूप त्रास व्हायला लागला, ते वाढतच चाललेलं. म्हटलं एक दिवशी विचारूया दादांना तरी, म्हटलं सेवा घेऊन वगैरे काही फरक पडतो वगैरे का, तर म्हणून दादांना फोन केलेला, त्यांनी लगेच सेवा पण दिली, फोन उचलला पण दादांनी आणि सेवा पण दिली दादांनी की ताई असं असं करा म्हणून.
हं, हं. बर. कोणती सेवा दिली ताई? कोणती सेवा दिली?
त्यांनी आता गुरुचरित्र वगैरे सांगितलेलं आणि अजून काहीतरी एक मला वाटतं देवीचं पण काहीतरी एक कोणतं ते सांगितलेलं, म्हणजे लक्षात नाही आता.
हं.
आणि दुसरं बऱ्याच सेवा दिल्या छोट्या छोट्या, म्हणजे गोराष्टक वगैरे असं काहीतरी, गोराष्टक वगैरे आणि हनुमान भाऊक सेवा वगैरे, त्या मी एवढ्या सुरुवात पण नाही केलेली.
नाही, तरी पण सांगा ना, तरी पण सांगा सेवा. हां हां.
कालभैरवाष्टक वगैरे, म्हणजे काय काय सेवा मी ज्या म्हणतात ना अनुभवातून मी ऐकल्या होत्या ना, आणि दादांनी सांगितलं त्याप्रमाणे मी संध्याकाळी फक्त दिवाबत्तीच्या वेळी 2च दिवस फक्त मी सुरू केलेला, आणि सगळ्या पण नाही, एक 2-3च सेवा, म्हणजे एक साधारण म्हणा अर्धा तास, म्हणजे स्वामींचा जप म्हणा, एक 5 माळे किंवा 11 माळे किंवा जेवढा होईल तेवढा, न मोजता, म्हणजे मोजायचं नाही की मी एवढाच केला तेवढाच केला, असं न मोजता असं म्हणजे स्वामींच्या जपाचं, त्यानंतर कालभैरवाष्टक म्हणा, एक आपलं गोराष्टक हे असं घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणा, दादाने अजून काही 1-2 सेवा दिल्या, त्याच्यापैकी काही 1-2 सेवा केल्या आणि बस त्याच्यातच मला 2 दिवसातच मला म्हणजे 60 ते 70% फरक.
हो. बरं बरोबर. बरं. हां. आणि काही हनुमान भाऊ चालू केला नव्हता?
नाही, ते पण नाही चालू केलेलं, फक्त एक 2-3च सेवा सांगते की फक्त हनुमान चालीसा मी वाचायला सुरुवात केलेली, हनुमान भाऊ ते सुद्धा नाही सुरुवात केली.
काय सांगता? बर बर
सांगते की दादानी सांगितलेलं अर्ध्याहून पण सेवा नाही केलेल्या.
बर बर.
दादानी सेवा दिली त्याच दिवसापासून मला 10 ते 20% फरक आला, म्हणजे सुरुवात नाही केली, फक्त बोलणंच झालेलं दादांशी.
अरे वा, छान.
हा, आणि सेवा
या दादांशी काही बोलणं झालं तेव्हा दादा तुम्हाला काय म्हटले?
दादांना तेच सांगितलं, म्हटलं दादा असं असं त्रास आहे. दादा म्हणाले की व्हॉट्सअपला मला मेसेज करा सांगा म्हणून. तर त्यांना मी तसं मेसेज केलेला, पण त्यांनी बघितलं नव्हतं. नंतर मग परत दादांना कॉल केला. मग दादांनी सांगितले, मग दादांना म्हटलं की असं असं आहे दादा, म्हटलं त्रास होतोय वगैरे. म्हटलं ठीक आहे ताई. मग सेवा त्यांनी दिली मला, तसं हे करा म्हणून.
छान छान.
त्याप्रमाणे सांगते की 2 दिवसातच मला फरक आला. म्हणजे मी संकल्प सोडायलाही नव्हता, संकल्प करून सुद्धा सेवा नाही चालू केली. त्यांना म्हटलं की मार्गशीर्ष महिना चालू केला की आपलं कसं थोडंसं नॉनव्हेज वगैरे आमच्याकडे होतं ना, मुलासाठी वगैरे करते, त्यामुळे मग परत मग गॅप होतं, मध्ये बरं वाटत नाही, मग परत पहिल्यापासून करावी लागते.
हां.
म्हणून म्हटलं एक मार्गशीर्षापासून मी सुरुवात करेल.
तुमचा योग चांगला होता ताई, दादांशी बोलणं झालं, दादांच्याकडून सेवा घेतला आणि 2-3 दिवसातच तुम्हाला अनुभव आला.
हो
आता तब्येत कशी आहे?
हो, आता तब्येत बऱ्यापैकी आहे आणि परत आता मी दादांनी सांगितल्याप्रमाणे संकल्प करूनच पुढे ती कंटिन्यू करणार आहे, जेवढे दिवस जमेल तसं. म्हणजे असं नाही की बरं वाटलं म्हणून सोडून दिलं. कंटिन्यू केलं तर आपल्यासाठी चांगलंच आहे, आपल्याच आरोग्यासाठी आपल्यासाठीच आपण वेळ देत असतो त्याच्यामुळे.
बरोबर आहे. अगदी बरोबर. अगदी अगदी.
आणि सेवा केलेली काही आपली वाया तर जात नाही. आपण स्वामींच्या सेवेमध्ये आपलं पुण्य तेवढं वाढतच जातं.
हो हो
आतापर्यंतचा अनुभव आहेच माझा, तर त्याच्यामुळे कंटिन्यू करायचं असं ठरलं आहे.
हो.
आणि तर दादांच्या सहवासामध्ये त्यांनी दिलेल्या सेवेमध्ये राहून आपलं पुढचं आयुष्य चालू ठेवायचं, बस असं स्वामींवरती विश्वास ठेवून एक चाललंय असं.
चांगलं होईल. बरोबर, अगदी बरोबर. आणि हो हो. इतर महिला सेवेकरांना काय सांगाल तुम्ही? इतर महिला सेवेकरांना काय सांगाल?
इतर महिला सेविकांना आता काय, महिलांचे तर काय बरेचसे तर प्रॉब्लेम्स असतात, काय असतात, पण आता कसं असतं ताई, आपल्या वेळेनुसार आपल्याला जेवढं जमतं तेवढं आपण करावं. महिलांना तर दिवसभर तारेवरची कसरत असतेच, हे ना ते, ते ना ते काम काही ना काही चालूच असतं, घरच्या जबाबदाऱ्या सगळ्या असतातच. त्याच्यामुळे जेवढा आपल्याला वेळ मिळाला, आपला आपलं घरचं कुटुंब, आपल्या मुलाबाळांना, पतींना सगळ्यांना सांभाळून जेवढा आपल्याला वेळ मिळतो, जरी आपल्याला एक एक दोन दोन तास बसून सेवा करता नाही आली तरी सुद्धा आपल्या तोंडाने आपण नामस्मरण, स्वामींचं नाम करत राहिले तरी बस. आपल्याला माळ घेऊनच जप करतच राहायला पाहिजे असं काही गरजेचं नाहीये.
हो, थोडी का असेना पण करा, थोडीशी का असेना पण करा.
आपण दिवसभर करा, दिवसभर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नामस्मरण केलं खूप झालं, तुम्ही बाकी काही करू नका, एवढं मात्र आहे.
ठीक आहे ताई. मला एवढं आणखीन एक सांगा, दादांच्या उपायामध्ये ताकद आहे का?
नक्कीच संकल्प न करता मी सुरुवात नाही केली तरी सुद्धा मला फरक पडला.
हो, ठीक आहे ताई.
मी दादांशी बोलली तर मला लगेचच थोडा काही वेळामध्येच मला हलकेपणा जाणवायला लागला बोलल्यानंतर.
किती छान ताई.
फक्त सेवा सुरू करणं तर लांबचंच आहे, संकल्प करून ते तर आणखीन लांबचं. म्हणजे हा एक
हो.